मी माझे 48 तास घालवणार आहे पंढरीच्या वारीमध्ये आणि इथला खरा अनुभव शेअर करणार आहे तुमच्यासोबत. खतरनाक पाऊस चालू झाला इथं, सगळ्यांकडे ताडपत्री, प्लास्टिक बिस्टिक सगळं आहे. आमच्याकडे काहीच नाही, आम्ही दडून आलो. आणि एक पोलीस काका आले आणि त्यांनी मला म्हणतात पिस्तोल आहे का ते म्हणे. तर माझा असा प्रश्न आहे की हे रिंगण का बरं असतं आणि कशामुळे सुरुवात झाली?
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
रामकृष्ण हरी मंडळी, मी आता सध्या शेगाव भंडीमध्ये आणि माझ्या मागं बघू शकता तुम्ही जे टेंट आहे त्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि त्यानंतर खूप सारे माऊली लोक आहेत जे की तिथं रांगेमधनं जात आहेत पालखीचं दर्शन घेण्यासाठी. आणि इथनं शेगाव भंडीपासून जे वाखरीपर्यंत आहे तिथनं आता पालखी जाईल. दुपारच्या टायमाला इथनं पालखी हलणार आहे आणि तिथं गेल्यानंतर पुढे बघूयात काय होतंय. आणि आता सध्याला मला भूक लागली आहे, कोण जेवायला देतं का बघूयात. जेवायला मागायची गरज नाही, कुठे पण आपण जाऊन खाऊ शकतो एवढी तर मला खात्री आहे. बघूयात आता जेवणाचं नियोजन लावूयात, चला.
A few moments later. 2000 years.
तर मित्रांनो, माझं जेवण करून झालेलं आहे आणि लय म्हणजे लय इझिली मला आता जेवण भेटलंय. म्हणजे असं कुठल्या पण ग्रुपमध्ये जायचं, ताट वगैरे उचलून डायरेक्ट पंगतला बसायचं, जेवण करून घ्यायचं. आणि आई शपथ सांगतो, जेवण इतकं क्वालिटी होतं ना, खूप म्हणजे खूप क्वालिटी, म्हणजे घरी जेवण केल्यासारखं सेम जेवण होतं. काहीच काहीच जेवणामध्ये कॉम्प्रोमाइज नव्हतं. एवढ्या लोकांचं जेवण सुद्धा त्याने इतक्या व्यवस्थितपणे बनवलं ना, खूप छान. आणि 12 नंतर ना पालखी हलेल. आता सध्या 10:30 वाजले, तर पुढे जाऊयात, कसं दिवस जाते बघूयात. रिंगण सोहळा होणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि काही वारकऱ्यांसोबत आपण गप्पा पण मारणार आहे, त्यांचे काही त्यांना काही प्रश्न पण विचारणार आहे. बघूयात कसं जातं पुढचा दिवस.
मी स्वतः अरविंद शिंदे, मी जरी राजकारणात असलो, मी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष असलो तरी 1988 साली वडिलांबरोबर पहिली वारी केली आणि वडिलांना दिलेल्या शब्दाप्रमाणे दरवर्षी वारीचा नियम पार करतो. आपण मला एकच प्रश्न विचाराल की एवढ्या 30-35 वर्षाच्या वारीमध्ये आपल्याला देव भेटला का, आपल्याला कोण भेटला का? एवढंच तुम्हाला सांगेल, देव नाही भेटला, देवासारखी माणसं आम्हाला भेटली. संत नाही भेटला पण संतांची वाणी आम्हाला भेटली. काय होतं ह्या वारीमध्ये जर तुम्ही आम्हाला विचाराल, आमचं मन शुद्धीकरण होतं, आमचं शरीर शुद्धीकरण होतं. तर 1 लाख लोक जर चालत असतील, 1 लाख लोकांना रोजचा अनुभव वेगळा आहे.
पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी व्यक्ती बघायला भेटणार आहे जी मुस्लिम असून सुद्धा गेल्या 10 वर्षापासून वारीमध्ये येते.
तर मित्रांनो, मी आता पोहोचलोय बाजीराव विहीरला आणि आता इथं रिंगण सोहळा पार पडणार आहे. आता मी तिथं तुम्हाला दाखवतो प्रत्येक क्षण, मी जितकं कॅप्चर करू शकतो ते सगळं कॅप्चर करणार. आणि रिंगण सोहळ्यामध्ये काय काय असतंय नेमकं आणि कशासाठी असतंय ह्याचे पण प्रश्न तुम्हाला पुढे बघायला भेटतील. मी वारकऱ्यांना विचारणार आहे नेमकं काय असतंय, कसं काय, तुम्हाला पण त्याचे उत्तरे भेटतील, मला पण भेटतील. आणि बघूयात आता रिंगण सोहळा कसं पार पडतंय. मी आता पोहोचलोय आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो आता, चला.
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी आहे सध्या वाखरीमध्ये. तर माझ्या मागं बघू शकता एक्झॅक्टली पावकता आहेत. त्या कट्ट्याचे सगळे माऊली लोक पाया पडत आहेत, कारण तिथं थोड्या वेळात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येणार आहे. त्यामुळे सगळेजण तिथं आता पाया पडून घेतात. आता थोड्या वेळामध्ये पालखी येईल आणि मी आता रिंगणच्या एकदम सेंटरमध्ये आणि मलाच असा प्रश्न पडलाय रिंगण का बरं असतं आणि इथं लोक खूप सारे माऊली वगैरे आहेत, ते असं सेलिब्रेट करतायत चिखलामध्ये वगैरे लोळून वगैरे. तर सगळे खूप खूप म्हणजे खूप आनंदी आहेत. आता हे एवढे आनंदी का बरं आहेत, फुगडे वगैरे का बरं खेळतायत, रिंगण का बरं असतं, हे सगळे प्रश्न आपण इथल्या माऊलींना विचारणार आहे. चला तर मग विचारूयात आणि माझे पण प्रश्न सॉल्व्ह करूयात आणि तुमचे पण प्रश्न सॉल्व्ह करूयात. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तर माझा असा प्रश्न आहे की हे रिंगण का बरं असतं आणि कशामुळे सुरुवात झाली?
हे रिंगणाचा सुरुवात जो सोहळा माऊलीने केलता, आपल्या ज्ञानेश्वर माऊलीनी, तो असं केलता की आळंदी ते पंढरपूर त्यांना काही जागेवर दुःख व्हायचं, काही जागेवर आनंद व्यक्त व्हायचा. मग इथं शेवटवर आल्यावर त्यांनी भलता आनंद केला आणि आनंदाच्या टायमात हे रिंगण तयार झालेले आणि तो आज रिंगण खेळायला चला म्हणून आपले माऊलीच रिंगण खेळत येत.
मग हे चिखलामध्ये वगैरे असं लोळून जाणं
मग चिखलामुळं त्या टायमाला पाऊस वगैरे त्या टायमाला आलेला, तर त्या टायमाला मग त्यांचे खेळता खेळता लोळता लोळता अंग भरत सगळं होत होतं. आता पाऊसच नाही, माऊली पाणी ओतून अंग भरून घेते. तर
अरे बापरे, म्हणजे हे त्याच्या मागचं कारण आहे.
हा, त्याच्या मागचं हे कारण आहे.
अच्छा, आणि दुसरी गोष्ट की आता जी यंग जनरेशन आहे, आमच्यासारखे मुलं वगैरे ते ना म्हणजे वारीमध्ये यायला वगैरे नको म्हणतात, मोबाईलमध्ये गेम वगैरे चालू असतं. पण त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता की जेणेकरून त्यांनी वारीमध्ये यावं?
नाही नाही, वारीमध्ये यायलाच पाहिजे. माऊलीची वारी पहिल्यापासूनची आलेली, उलटी आता वाढत वारी चाललेली, तसा काही विषय नाही. पहिले नाही वारी राहिली. चांगले मुलं भाग घेते त्याच्यात, सगळे मुलं मुली सगळे असतात, तरुण असतात, वडीलधारी असतात, म्हातारी असतात. तर चांगली गोष्ट ही वारी म्हणजे करणं म्हणजे एकदम व्यवस्थित आहे. तर असं आहे की मी इथून तिथून पायी चलत आलेला माणूस आहे. असं उलसाक्षीण भाग येत नाही, काही नाही. ज्या टायमाला एखाद्या टायमाला काही दुखायला लागलं, व्यवस्थित आपलं मेडिकल सारं संघच आहे, सगळी सुविधा, पाण्याचे टँकर भरपूर होतं शासनाचे, मेडिकल भरपूर आहे, दवाखान्याची व्यवस्था आहे.
सगळी सुविधा. आणि तुम्ही किती वर्षापासून करताय माऊली?
मी 7 ते 8 वर्ष झालो.
अच्छा, 7 ते 8 वर्ष झालं कंटिन्यू, म्हणजे तुम्ही सतत येताय.
हा हो, कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे. काही अजिबात काही दुखत नाही, काय नाही. घरी काम करता येत नाही, वारीला आलं की टकाटक.
<laughs> खूप छान, खूप छान, धन्यवाद. मित्रांनो, आता मी रिंगणाच्या मधोमध बसलेलो आहे आणि खूपशे छोट्या मोठ्या पालखी आहेत जे की आता रिंगणाच्या मध्ये येऊन गेलेत. आणि आता मेन जी मोठी पालखी आहे संत ज्ञानेश्वर महाराजांची, ती पण एका तासा दोन तासामध्ये येईल इथं. आणि त्यानंतर ना मेन रिंगण सोहळा सुरू होईल आणि ते बघायला खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. आणि काही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटले असतील की रिंगण का बरं असतं, काही गोष्ट, सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्यात. अजून काही प्रश्न आहेत ते पण आपण तुमचे सगळे प्रश्न सोडवणार आहेत. बघत राहा व्हिडिओ आणि पुढे अजून एक टास्क पण करणार आहे, ते बघायला तुम्हाला खूप मजा येईल. व्हिडिओच्या एंडपर्यंत राहा.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आधी तर तुमचं नाव सांगा.
शेख पोपट चांद.
तर आपल्यासोबत शेख माऊली आहेत आणि त्यांनी हर वर्षी वारीला येतात, तर त्यांचा वारीचा अनुभव विचारा त्यांच्यापासून. आणि कधीपासून वारी करताय तुम्ही?
10 वर्षापासून.
10 वर्षापासून. आणि कोणत्या गावचे तुम्ही?
गैनाथगड चिंचोली.
चिंचोली.
एकदम फ्रेश वाटतं.
एकदम फ्रेश वाटतंय.
हां,
म्हणजे गेले 10 वर्ष झालं तुम्ही कंटिन्यू आहे,
मी महिनेवारीला पण येतो सारखं इथं.
सारखं येत आहे.
हो, महिनेवारी.
म्हणजे मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक मुस्लिम म्हणून सुद्धा पण त्यांनी वारी वगैरे जॉईन करतात की असं त्यांना काहीच नाही, जात धर्मभेद जे आपण सध्या म्हणतोय की मुस्लिम वेगळे हिंदू मुस्लिम, असं काहीच नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता की आपल्या मराठी हिंदू वारीमध्ये सुद्धा मुस्लिम समाजाचे काही व्यक्ती वगैरे येऊन मिक्स होतात आणि त्यांनी सुद्धा आपल्या सगळ्यांसोबत मिक्स होऊन वारी पूर्ण करतायत. अच्छा, म्हणजे कधीपासून तुम्हाला असं म्हणजे विठुरायांचं वेड कधीपासून लागलंय?
ते पहिल्यापासून बघा, पण वारी 10 वर्षापासून.
म्हणजे तुमचं देव पण तुम्ही म्हणताय वारीचं,
हो, दोन्ही मानतो आम्ही, सगळे देव मानतो.
तुम्हाला काय सांगायचं की असं मुस्लिम बांधवांना की काय, कारण की आता सध्याला हिंदू मुस्लिम खूप चालू आहे.
पूर्ण मनामध्ये भाव देवा मला पाव ही बरोबर चालू आहे.
कसा दिसालो मित्रांनो, कमेंट करा. खतरनाक पाऊस चालू झाला इथं, सगळ्यांकडे ताडपत्री प्लास्टिक बिस्टिक सगळं आहे, आमच्याकडे काहीच नाही, आम्ही धनुष उठून आलो. तर आता खतरनाक पाऊस आलाय, भिजायला लागलो आम्ही आता. सगळ्यांकडे प्लास्टिक आहे, सगळ्यांकडे सगळ्यांकडे सगळ्यांकडे. माऊली भिजले तुम्ही.
तुमच्या आईला म्हणावं आता मग होतो काय रे?
झालं झालं बाई, फक्त 3 राऊंड झाले आणि रिंगण संपलंय. आणि आम्ही किती 4-5 तास झाला का नाही बसलो.
4-5 तास झाले बसलोय आम्ही.
अजून काय वाटतं बाबा तुला?
काय नाही, लय भारी.
दगडा खाऊन कसं वाटायला लोकांचे?
दगड एक नंबर आणलीत मग.
फक्त मोजून 3 मिनिटाचा खेळ होता, फक्त 3 मिनिटाचा. त्यासाठी आम्ही जवळपास 5 तास वेट केलोय. बाहेर पडू चला पहिला.
2,000 years later.
तर मित्रांनो आपण काही कारणामुळे वारी अर्धवट सोडला. आपण डायरेक्ट आता पंढरपूरमध्ये आलो होतो आणि माझा टिक्का वगैरे सगळं पुसलाय, कारण पाऊस पडला होता, भिजलो होतो आम्ही खूप रिंगणच्या वेळेस. आता मी मंदिराच्या एक्झॅक्टली जवळ आलोय, तिथनं एक 500 मीटरवर माझ्या मंदिर आहे, समोर बघू शकता. आणि आता जाऊयात मंदिरामध्ये, कसं काय दर्शन भेटतंय का, गर्दी आहे इथं पण, ते पण बघणार आहोत आपण. पहिला जाऊयात, बघू कसं काय होतं. आणि मी टिक्का लावणार आहे पहिला. पंढरीच्या नगरीत आलो आणि टिक्का नाही लावला त्याशिवाय चालत नाही, मला तर आवडत नाही. पहिला टिक्का लावून घेऊ.
आता जेव्हा मंदिरामध्ये मला टिक्का वगैरे लावायची इच्छा नसते तेव्हा स्वतःहून येते आणि विचारते, भैया लावायचं लावायचं. आता मला स्वतःहून लावायची इच्छा आहे तर भाई कोणच भेटणे मला टिक्का लावायला. हुडकायला लागलो मी, बघू आता किती वेळात भेटतात. भाजी मार्केटमध्ये आलो आपण. मेन रस्ता तिथं कोणतरी मंत्री आल्यामुळं मेन रस्ता बंद केलेत आणि लोक बॅक साईडने आणि इथनं मधनं रोडनं चाललेत. आता एवढी मोठी लाईन कशी तोडायची आपण? पुढं माहित नाही आता कसं जाणार आहे आपण, बघू पुढं. आई शपथ, असले भारी भारी घर आहेत ना इथं पंढरपूरमध्ये. बघितलं की मी फॅन झालो घराचा. असलं राहू वाटतं ना असल्या भारी भारी घरामध्ये. लय सिम्पल एकदम ओल्ड मध्ये आहेत आणि अशा घरामध्ये मला लय म्हणजे लय राहायची इच्छा आहे. नशीब मी एकदा राहील असल्या घरात. तर भावांनो, मी आलो पश्चिम द्वारला. बहुतेक मी उलटा आलो कारण सगळेजण असं रिटर्न आल्यात, मी इकडे चाललो. बघू आता रस्ता कुठे आहे एक्झॅक्टली. लय गर्दी आहे, लय गर्दी आहे. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ईश्वर महाराज की जय, जय. रामकृष्ण. आता मी तुम्हाला दाखवू का सर्वात चिल घालेला व्यक्ती म्हणजे कोण आहे? मामा फुल एकदम चिल वातावरणात बसले तिथं. बाई एकदम मजा करायला मामा तिथं. आम्हीच हुडकायला लागलो, मला रस्ता भेटे नाही कसं जायचं मंदिराकडे, विचारावं लागेल इथं. झालं इथं लावत नाही का? इथं इथं काय तर लावतात ना, लावलं छान दिसत ना. मित्रांनो, कमेंट करून सांगा पहिला टिक्का छान वाटत होता का आत्ताचा वाटायलाय. आणि मी आता गर्दीत अडकलो. आता मंदिराच्या आतमध्ये जाणं पॉसिबल नाही कारण गर्दी लिमिटच्या वरी आणि एकदम बाहेर गेलेली आहे. मी चंद्रभागेच्या नदीच्या इकडे जाणार आहे आणि तुम्हाला बाहेर शूट एक दाखवतो आणि पॉसिबल झालं तर आतनं जर शूट भेटला कोणी मला दिलं तर मी तिथलं कव्हर करतो. आणि सध्याला मी तुम्हाला बाहेरचे जेवढे मला कव्हर करता येईल तेवढे सगळे मी फुटेज तुम्हाला कव्हर करून दाखवतो. हे समोरची लाईन दिसतंय ना बॉस, तिथनं सगळेजण दर्शनाला चालले. आणि लय म्हणजे लय म्हणजे लय मोठी लाईन आहे, लय मोठी. मला जवळपास 4-5 तासच्या वरी लागेल दर्शनाला. आणि इथं जरा गाडी फिरवण्यासाठी इथं काम चाललंय, त्यामुळे सगळेजण थांबले. ही समोर सगळे एवढी मोठी लाईन आहे. मी एका जणांना विचारलो, त्यांनी म्हणले 3 तास कंटिन्यू लागेल आतमध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि 3 तास आपल्याकडे नाही सध्याला, आपल्याला अर्जंटमध्ये एका ठिकाणी जायचं.
लीलावती तोडकर.
आता हे जे ट्रायपॉड आहे ना, मी असं बॅक साईडला घेतलो होतो आणि एक पोलीस काका आले आणि त्यांनी मला म्हणतात पिस्तोल आहे का ते म्हणे. भाई ट्रायपॉड घेऊन आलो, पिस्तोल असं खुलेआम घेऊन फिरेल का मी? काय गरज आहे मला पिस्तोलची? बाय the way, आता आपण इथनं दर्शन घेऊयात, कारण आतमध्ये दर्शन घ्यायला खूप म्हणजे खूप गर्दी आहे. तुम्ही पण इथनं दर्शन करा. आता एक कपल होतं, तर त्यांना फोटो काढायला अडचण होत होती, त्यांनी सेल्फीत काढत होते. तर मी स्वतः गेलो आणि त्यांना बोललो मी काढतो तुमचा फोटो द्या. दोघं हॅप्पी झाले आणि त्या बदल्यात मी स्वतःचा फोटो काढून घेतलो. आता मी चाललोय नदीच्या किनारी, तिथं जाऊन शूट घेऊयात आणि तिथलं काय वातावरण बघूयात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओचं कसलंच मी प्लॅनिंग वगैरे केलं नव्हतं. रात्री मला थॉट आलता आणि मी सकाळी शूटला पण निघालो आणि आता काही कारणामुळे मला घरी वापस निघावं लागलंय, त्यामुळं शूट अर्धवट झाल्यासारखं आहे. मला घालायचे होते एक पूर्ण 2 दिवस मला इथं स्टे करायचं होतं, पालखीसोबत पण राहायचं होतं, तिथलं सगळं मला स्टेच वगैरे दाखवायचं होतं. पण काही कारणामुळे मला दुसरं शूटच्या रिलेटेड काम आलंय अर्जंट बेसिसवर, म्हणून मला निघावं लागलंय, बाकी काही नाही. आणि व्हिडिओ कसा वाटलाय लाईक कमेंट शेअर करून नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि काही व्हिडिओमध्ये चुकलं वगैरे असेल तर त्यासाठी सॉरी.